नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. भाजी बघून आपल्या लक्षात आलंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर बघा, आजची रेसिपी शेवळाची भाजी. तर अशा प्रकारची ही शेवळं असतात. मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूला तसेच कोकण साईडला ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये पावसाळ्यामध्ये विकायला असते. तर भाजी अशा प्रकारची असते आणि ती साफ करायची म्हणजे जो पिवळा केसरी भाग आहे तो काढून टाकायचा असते, तो खाजरा असतो. आणि या भाजीसोबत हे पानं असतात, म्हणजे या जुळीसोबतच हे पानंसुद्धा बांधलेली असतात. तर ही पानंसुद्धा या भाजीमध्ये घ्यायची असतात. आणि आधी जी फळं दाखवलेली आहे तर कधीकधी ती फळं या भाजीसोबत मिळतात किंवा कधीकधी ही पानं मिळतात. तर जेव्हा फळं मिळाली तेव्हा फळं आणायची आणि पानं असले तर पानं आणायची. तर बघा, पानं आणि ती भाजी आपल्याला पहिले साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं, 2 मोठे कांदे, 1 इंच आल्याचा तुकडा, 8-10 लसूण पाकळ्या, 3 ते 4 हिरवी मिरची, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, पाव पाव चमचा जिरे मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, आमसूल किंवा आपल्याला चिंच लागणार आहे. त्यानंतर भाजी आपण साफ केलेली आहे आणि स्वच्छ धुवून काढलेली आहे. तर बघा, सुकं खोबरं, कांदा आणि मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आता जी आपण भाजी साफ केलेली आहे, कापून घेतलेली आहे, तर ती आता भरपूर पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये मी मीठ टाकून 4-5 मिनटं तशीच ठेवणार आहे. किंवा उकळत्या पाण्यामध्ये भाजी टाकून एक वाफ काढून घ्या आणि ती भाजी वाफवून घ्या. नंतर ते पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि भाजी बनवायची आहे किंवा अशा रीतीने भाजी करायची आहे. ही भाजी जी आहे ती खाजरी असते, म्हणजेच आपल्या जिभेला, आपल्या तोंडाला खवखवणारी असते, म्हणून ही दक्षता आपण घ्यायलाच पाहिजे. मुंबईला आणि मुंबईच्या आजूबाजूच्या शहरामध्ये ही भाजी खूप प्रसिद्ध आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ही भाजी विकायला असते. तर आता आपण मिरची, सुकं खोबरं जे भाजून घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर टाकून हे वाटण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 1 ते 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं, जिरं मोहरी टाकलेली, जिरं आणि मोहरी मस्त तडतडलेली आहे. त्यानंतर मी आता हिंग टाकलेला आहे आणि हळद टाकलेली आहे आणि जो वाटण मसाला आपण तयार केलेला आहे तो टाकलेला आहे. तेलामध्ये आता हा मसाला मस्त भाजायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ घेत असताना कॅमेरा बंद पडलेला आहे, त्यामुळे जो आपण धना पावडर, गरम मसाला, लाल मिरची पावडर, जो इतर मसाला घेतलेला आहे तो टाकलेला, तेव्हा आपला कॅमेरा बंद असल्यामुळे तो व्हिडिओ आपल्याला दाखवू शकत नाही. तर बघा, मसाला आधी हिरवा होता, आता लालसर झालेला आहे, म्हणजे आपण इतर मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे.
मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जेवढा मसाला आपला मस्त भाजला जाईल, त्याचा छान वास येईल, तेवढी भाजी आपली टेस्टी होणार आहे. तर मसाला भाजून झाल्यानंतर भाजी टाकायची आहे, छान परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. ही भाजी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. एक पद्धत म्हणजे शाकाहारी आणि दुसरी म्हणजे मांसाहारी. तर दोन पद्धतीने ही भाजी बनवली जाते. तसेच आपल्याला जशी पाहिजे तशी तुम्ही यामध्ये वाल टाकू शकता, चण्याची डाळ टाकू शकता, सुकी भाजी बनवू शकता. फक्त एक लक्षात ठेवायचं आहे का यामध्ये चिंच, आमसूल किंवा हा पाला किंवा जी फळं आधी दाखवलेली आहे ती फळं टाकावी, नाहीतर आपण ही भाजी खाऊ शकत नाही, एवढी ही भाजी खाजरी असते. तर आता आपण बारीक कापलेला पालासुद्धा टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजी करायला खूप सोपी आहे आणि टेस्टीसुद्धा आहे. आणि ही भाजी खूप महाग मिळते, म्हणजे 50 रुपयाला 2 जुड्या किंवा 3 जुड्या अशा पद्धतीने ही भाजी मिळते. कारण ही भाजी सुरुवातीलाच मिळते, नंतर मिळत नाही, कारण हे वनस्पतीचे कोंब आहेत. तर आपण चिंच टाकलेली आहे. चिंच तुम्ही पाण्यामध्ये भिजवून ते पाणीही टाकू शकता किंवा अशीही टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाका, आवश्यकतेनुसार पाणी टाका आणि भाजी शिजवून घ्या. तर ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत, एवढंच नव्हे तर चपातीसोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता. भाजी खूप टेस्टी आहे, रुचकर आहे आणि पौष्टिक आहे. तर भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे. प्रत्येक भागामध्ये म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यामध्ये पावसाळी रानभाज्या ह्या आहेतच. कदाचित त्या वेगवेगळ्या असू शकतात, परंतु पावसाळ्यात येणाऱ्या ज्या रानभाज्या आहेत तर त्या हमखास आपल्याला माहिती असल्यास आणाव्या, कराव्यात आणि खाव्यात, कारण ह्या खूप पौष्टिक असतात आणि नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात. तर भाजी लगभग तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे आणि गरमागरम सर्व करून घ्यायची आहे. पावसाळी रानभाज्या पौष्टिक कशा, तर बघा याला ना कुठलंही खत दिलेलं असते, नाही याच्यावरती फवारणी केलेली असते. त्या पूर्णतः नैसर्गिकरित्या उगवलेल्या असतात आणि वाढलेल्या असतात. एवढंच नव्हे तर यामध्ये आयुर्वेदिक गुणधर्मही भरपूर असतात. तर म्हणून ह्या भाज्या आपण खायलाच पाहिजे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन आपल्याला लगेच कळेल आणि येणारे जे माझे व्हिडिओ आहे ते तुम्ही मिस करणार नाही. तर बघा भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही थोडंसं रसेदार करू शकता किंवा सुकीही बनवू शकता. हेल्दी खा, निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.